आंदोलन म्हणलं की एकमेव पक्ष असा आहे मनसे.
खरं तर या आंदोलनाची सुरुवात कुठून झाली? म्हणजे पहिलं आंदोलन तुम्ही दोघांनी केलेलं कुठलं?
ताडीचं दुकान होतं, ताडी विक्री केंद्र होतं अनधिकृत, तर ते मी जाऊन ताडी केंद्र उद्ध्वस्त केलं.
हो.
मावळमध्ये मनसे स्टाईलनं वडगावमधील ताडी दुकान उद्ध्वस्त करण्यात आलंय. इथे येणाऱ्या मद्यपींचा नाही नागरिकांना नाहक त्रास होत होता.
मग सामाजिक कार्याची आवड नक्की कुठे निर्माण झाली?
2018मध्ये वडगाव नगरपंचायतची निवडणूक ही जाहीर झाली.
अच्छा.
तेव्हापासूनच आम्ही आहे ना कामाला सुरुवात केलीत.
बरं.
वॉर्डमधून मी नगरसेवक म्हणून प्रभाग क्रमांक 16मध्ये उभा राहिले.
बरं. तर आता तुम्ही नक्की या निवडणुकीमध्ये कोणत्या पदासाठी इच्छुक आहात आणि का?
ते पद म्हणजे नगराध्यक्षपद.
म्हणजे थोडक्यात तुम्ही माणसांचं नाही तर देव माणसांचं तरी ऐका आता.
बरोबर आहे.
आम्ही देव बनूनच आलोय, देवाच्या रूपात आलोय, तर आमचं तरी ऐका.
बरोबर.
प्रशासनाला खरं तर तुम्ही ही विनंती केली होती.
हो, तर आम्ही रुपेश आणि मी स्वतः पोटोबा महाराज आणि जोगेश्वरी मातेचं रूप धारण करून तिथं नगरपंचायतमध्ये गेलो होतो की बाबा आम्हाला ह्या जो शौचालयाचा वास आहे त्यांनी खूप त्रास होतोय आज, की आता तरी ते कुठंतरी तुम्ही हटवा.
धारण करून. हं, हं.